महिला बचत गटांसाठी आणि उमेद अभियानातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तब्बल 84 लाख महिलांना जोडणाऱ्या उमेद अभियानाच्या प्रलंबित मागण्यांना अखेर यश मिळाले. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कडाक्याच्या थंडीत सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला निर्णायक वळण लागले. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या पुढाकारामुळे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी तातडीने हस्तक्षेप केला. मंत्री गोरे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत उमेद अभियानाशी संबंधित अनेक महत्त्वपूर्ण मागण्यांना मान्यता देण्यात आली. उमेद अभियानाला स्वतंत्र कायमस्वरूपी विभागाला दर्जा देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. सर्व कार्यरत केडरना ग्रामसखी म्हणून मान्यता देण्यात आली असून ड्रेस कोड व I card तात्काळ लागू होणार आहेत. महिला बचत गटांसाठी महत्त्वपूर्ण असलेला CIF निधी थेट 1.5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय झाला आहे. कर्मचाऱ्यांसाठी सुधारित HR policy, विनंती बदल्या व पदोन्नती प्रक्रियेला गती देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. बैठकीनंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः आंदोलनस्थळी जाऊन आंदोलकांना निर्णयाची माहिती दिली. आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकारचे आभार मानले. महिला सक्षमीकरण, ग्रामीण विकास आणि उमेद अभियानातील हजारो कुटुंबांसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथे आयोजित केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा नंदाळे बुद्रुक, तालुका धुळे येथील विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान कामगिरी करत सर्वांचा अभिमान वाढवला. नंदाळे शाळेचा आज पूर्ण धबधबा राहिला असून विविध वैयक्तिक व सांघिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावत शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल केले. वैयक्तिक स्पर्धा विजेते विद्यार्थी मुली रनिंग कुमारी रोहिणी संजय पाटील, लांब उडी कुमारी रोहिणी संजय पाटील. सांघिक स्पर्धा विजेते संघ मुलांचा रिले संघ कुमारी जयेश गणेश पाटील, आदित्य उत्तम पाटील, जगदीश्वर भैयासाहेब पाटील, गणेश सोमा भील. मुलींचा रिले संघ कुमारी निधी चिंदा पाटील, तन्वी चंद्रशेखर पाटील, रोहिणी संजय पाटील, पलक ज्ञानेश्वर पाटील. लंगडी मुली सांघिक संघ निधी चिंदा पाटील, रोहिणी संजय पाटील, पलक ज्ञानेश्वर पाटील, सोनल नवनीत पाटील, तन्वी चंद्रशेखर पाटील, लक्ष्मी गुलाब भील, प्रिया रमेश वाघ, श्रावणी योगेश पाटील, माधुरी योगेश भील. लंगडी मुले सांघिक संघ गणेश सोमा भील, जगदीश्वर भैयासाहेब पाटील, जयेश गणेश पाटील, तन्मय गणेश पाटील, राज आप्पा सोनवणे, कृष्णानंदू भील, चेतन मोतीलाल पाटील, गणेश बारकू भील, आदित्य उत्तम पाटील. सांस्कृतिक कार्यक्रम सामुदायिक नृत्य संघ माधुरी दिनेश पाटील, तन्वी चंद्रशेखर पाटील, निशा दिलीप शिंदे, रोहिणी संजय पाटील, पलक ज्ञानेश्वर पाटील, यशस्वी धनराज पाटील, प्रिया रमेश वाघ, संचिता समाधान वाघ, श्रावणी योगेश पाटील, शिवण्या आनंद वाघ, प्रांजल अनिल बोरसे, भाग्यश्री दशरथ पाटील. नंदाळे शाळेचा अभिमान पहिला क्रमांक. वरील सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेला प्रथम क्रमांक पाहून नंदाळे गावात आनंदाला पारावार राहिला नाही.
गावाचे व शाळेचे वैभव पुनश्च एकदा उजळून निघाले आहे. फक्त गुणवत्तेतच नव्हे तर खेळातही नंदाळे शाळा वर्चस्व गाजवत असल्याचा मनस्वी अभिमान वाटतो. या यशामागे शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय मराठे, शिक्षक श्री किसनजी फणसे, श्री अण्णासाहेब बनगड यांचे मोलाचे नियमित सराव व तांत्रिक सराव मार्गदर्शन लाभले. तसेच श्री सुपडू थोरात, श्री सईद पिंचारी व नरेंद्र देवरे यांचे खेळांसाठी मनोबल वाढवणारे सहकार्य लक्षणीय ठरले.